मला प्रूव्ह करायची गरजच नाही. मी Congress चा सच्चा सिपाही आहे, हे सर्वश्रुत जनतेला माहीत आहे, लोकांना माहीत आहे, पक्षाला माहीत आहे. कारण की मी कधी पक्ष सोडला नाही. मी कधी आज म्हणजे आज जे लोक पक्षात येत आहेत ते कालपर्यंत भाजपमध्ये होते, पण ते सांगतात की आमचं असं तसं हे ते वगैरे, तो काही असा आपल्यावर कोणता डागच नाही ना पक्ष सोडल्याचा. किंवा आपण जे काही काम करत आलो पक्ष बांधणीचंच काम करत आलो. मी प्रत्येक वेळी माझ्या घरावर तुम्ही पहा पंजाचे झेंडे लागलेले आहे, राहुल गांधी सोनिया गांधीचेच फोटो दिसन, इथे काही गोळवलकर वगैरे काही यांचे फोटो नाही आहे माझ्या घरी. त्याच्यामुळे मला काही प्रमाणपत्र म्हणजे पक्षाला द्यायची गरज नाही आहे, का पक्षाकडून मला प्रमाणपत्र घ्यायची गरज नाही. फॅमिली शेंडे परिवार हा एक निष्ठा आहे, हे पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे, महाराष्ट्रात माहीत आहे. डगमगलो नाही, मी आहे तिथं आहे. मी कुठेही म्हणजे माझं हे कधी माझ्या मनावरचं जे माझे पेशन्स आहे कधी सुटले नाही आणि मी कायम पक्षामध्ये आज काम करत आहे आणि पुढेही भविष्यात करणार आहे.
शेवटचा प्रश्न.
सेलूमध्ये तुम्ही सांगत आहे की ज्या पद्धतीचं म्हणजे क्रीडांगण वगैरे ह्या सर्व सोयी ज्या झालेल्या आहेत त्या निकृष्ट आहे वगैरे काय जे काही आहे हे सर्व जनतेला माहीत आहे. निकृष्ट सोयी ह्या ज्या जे काही आहे हे निकृष्ट का बरं होते, त्याच्या मागचं कारण काय आहे जनतेला जगजाहीर आहे. ते काही सांगायची गरज नाही की काय याच्यामध्ये घडलं आहे किंवा काही. मी वयाच्या 21व्या वर्षी नगराध्यक्ष झालो असताना वर्धा शहरामध्ये पाण्याचा तुटवडा होता. फक्त पवनार पंपिंग स्टेशनवरून वर्धेला पाणी येत होतं, तेही पूर्ण टाकी भरत नव्हती. त्यावेळी माझे वडील सुद्धा आमदार होते. मी त्यावेळेस नगराध्यक्ष असताना हनुमान टेकडीची वाढीव पाणी पुरवठा योजना त्यावेळी मंजूर करून आणली त्या काळात. आणि वर्धा शहरात 4 एक्स्ट्रा टाक्या पाण्याच्या, म्हणजे पाणी तिथे जात नव्हतं, इथे स्नेहलनगरमधून ह्या भागातून तिथे पाण्याचा पुरवठा आम्ही ह्या टाकीच्या माध्यमातून केला. आज वर्धेमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष नाही आहे. गेल्या म्हणजे आज 30 वर्षापासून, ते 30 वर्ष झाले त्या काळापासून आजही वर्धेमध्ये पाण्याची कोणतेही तुटवडा पडलेला नाही आहे. आता भविष्यात काय होते माहीत नाही, परंतु त्याचबरोबर मी वर्धेमध्ये त्या काळामध्ये स्विमिंग पूल बनवला, जो की आजच्या एकाही आमदारांनी एवढा मोठा स्विमिंग पूल बनवलेला नाही. ठीक आहे, सुशोभीकरण केलं का केलं त्याच्यामध्ये त्याच्यातही लोक बोंब मारतच असतात, परंतु त्यावेळी माझं व्हिजन वर्धेमध्ये हॉट मिक्सचर रस्ते सर्वात पहिले मी आणलेले आहे. अशा अनेक म्हणजे त्याच्यानंतर हे झाडं लावणं वगैरे हे सर्व कार्यक्रम मी त्यावेळी भरपूर केलेले आहे. वर्धा शहरात त्यावेळी प्लेगची काहीतरी साथ येणार होती, ते हे आलं होतं गव्हर्नमेंटकडून, तर वर्धा शहरात कधी न साफ होणाऱ्या गल्ल्या नाल्या ह्या त्या पूर्ण मी त्यावेळी म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये साफसफाई वर्धा शहराची मी त्या काळामध्ये केली आहे. ज्या गल्ल्या वर्षानुगणत्या कधी साफ नव्हत्या झाल्या, मलमा कधी त्या गल्ल्यामधला निघाला नव्हता, अशा पूर्ण गल्ल्या म्हणजे साफ करून मी वर्धा शहर स्वच्छ आणि सुंदर केलं होतं. तर मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जनतेने जर मला निश्चितपणे एक संधी दिली तर मी निश्चितपणे सो म्हणजे कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो प्रकार आहे, जो निकृष्ट दर्जा, आणि हे तुम्हाला माहीत आहे वर्धेतले रस्ते कसे खराब झालेले आहे, त्याच्यावर काय कशा पद्धतीने 4-5 इंचीचा लेअर टाकून राहिले, तर कुठं काय. आज वर्धा शहर पूर्ण म्हणजे त्या भुयारी गटर योजनेच्या माध्यमातून पूर्ण खराब करून टाकलेलं आहे. माझ्या वडिलांनी गल्लोगल्ली सिमेंटचे रस्ते केले होते, आज ते सर्व नाहीसे झालेले आहे. त्याच्यामुळे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित वर्धा शहर चांगलं करील आणि कोणताही म्हणजे भ्रष्टाचार न करता कामाची क्वालिटी, जे माझ्या वडिलांनी मला शिकवलेलं आहे की कामामध्ये क्वालिटी राहिली पाहिजे, त्या क्वालिटीचे कामं करण्याचा पूर्णपणे माझा आणि हे राहील, मानस राहील आणि निश्चितपणे मी ते करतील.
शेतकऱ्यांचा.
प्रमोद बाबूंनी त्या काळामध्ये शेतात प्रत्येक गावाला 2-2, 3-3, 4-4 रस्ते निर्माण केलेले आहेत. आणि त्यावेळेस पांदन रस्त्याचा शेतकऱ्याचा मुलगा हा आता मोटरसायकल चालवते तर तो शेतात जायसाठी कंटाळा करतो, म्हणून शेतापर्यंत त्याच्या रस्ते तयार झाले पाहिजे, शेतापर्यंत त्याचं म्हणजे धुरे म्हणजे खत गेलं पाहिजे, हे सर्व म्हणजे शेतील जे काही सामान लागते ते सर्व गाडी त्याच्या शेतापर्यंत त्याच्या धुऱ्यापर्यंत गेली पाहिजे, ह्या प्रमोद बाबूंची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी प्रत्येक पांधनीला त्यांनी म्हणजे प्रत्येक पांधन रस्ते त्यांनी त्यावेळी जेवढे रस्ते तयार केले तेवढे आजपर्यंत कोणत्याच आमदारांनी पांधन रस्ते तयार केलेले नाही. अनेक म्हणजे रस्त्यांना त्यावेळी VR number, village road number टाकण्यात आला, ते त्याच्यानंतर आजपर्यंत कोणत्या आमदारांनी व्हिलेज रोड नंबर टाकलेला नाही आहे. त्यावेळी त्यांचं तो दूरदृष्टीपणा जो होता तो आजही लोक म्हणते की प्रमोद बाबूचं त्यावेळी किती म्हणजे विजन होतं, दूरदृष्टी होती. तर आज नवीन आमदार जे काही आहे त्यांनी ते करू शकले नाही, बरोबरी करू शकले नाही. आणि त्यांनी फार म्हणजे आता लोकांमध्ये त्यांच्या बाबतीमध्ये पाहत आहे आपण, लोक म्हणून राहिले का एवढा असंतोष, एवढं सर्व शहरामध्ये जरी कामं झाले आहे परंतु त्या कामामध्ये लोकांना समाधान नाही झालेलं आहे. ज्या पद्धतीने लोकांना त्या कामाचं समाधान व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं समाधान होऊ शकलं नाही आहे. तर निश्चितपणे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये लोकांचं समाधान होईल. विलेज रस्ते जे काही आहे, पांधन रस्ते जे आता 15 वर्षापासून लोक ताटकळत पडलेले आहे, मी एकूण एक गावचा प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या म्हणजे धुऱ्यापर्यंत जायसाठी रस्ता बनवायचा माझा पूर्ण मानस राहील. स्पेशल त्याच्यासाठी सरकारकडून मी स्पेशल निधी आणील. जो काही आमदार फंड आहे तो कमी पडत असला तरी मी म्हणजे विशेष बाब म्हणून ह्या सर्व कामाला माझं प्राधान्य राहील.